हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा परत एकदा खूप खूप स्वागत करते. मी बाबासाहेबांवर आधारित माझी आत्मकथा हे मी त्यांच्या जीवनावर आधारित सांगत आहे. आजचा माझा भाग आहे 11वा भाग आहे, आपली स्थिती. तर आपण बघूयात आता. पेशव्यांच्या काळात कोणी कसे कपडे घालावेत याबद्दल कायदे होते. माझी आई सांगत असे, महार लोकांना कपडा विकत घ्यायचा असेल तर तो लांबून पाहायचा, त्याचे दाम काय ते विचारायचे. दुकानदार दुकानाकडून कपडा हलवीत असे. कपडा घेतला तर तांब्यात पाणी आणायचे, त्या कपड्यावर शिंपडायचे आणि कपडा चिखलात घासायचा, कारण महारांनी नवीन कपडा घालू नये. फाटलेला कपडा आणि त्यांनी वापरायचा. मातीमध्ये घासलेल्या लुगड्यामध्ये दोन बोटे घालून त्याचे दोन भाग करायचे. नंतर महारांनी पैसे ठेवायचे व ते कपडे घेऊन जायचे. आम्ही लोक लंगोट्या लावतो ते पेशव्यांची आज्ञा होती. ब्राह्मणांनी दोन्ही बाजूंनी निऱ्या घालायच्या, ब्राह्मणोत्तरांनी फक्त मागच्या बाजूने निऱ्या घालायच्या. भंडारी लोकांनी कमरेला रुमाल लावून त्याचा मोठा भाग कमरेभोवती गुंडाळायचा, असा नियम होता. इंग्रज सरकार मुंबई ब्रिटिश सरकारांनी ताब्यात घेतली. सोनारावर पेशव्यांचा फार मोठा डोळा होता. सोनार म्हणत आम्ही ब्राह्मण, पेशवे म्हणत आम्ही ब्राह्मण. सोनार ब्राह्मणासारखे धोतरे नेसत, त्यांनी असे धोतरे नेसू नये असे त्यांचे म्हणणे होते. भ्रष्टाचार झाला म्हणून सर्व पत्रामध्ये खळबळ उडाली. ब्रिटिशांनी धर्म बुडविला असे लोक ओरडू लागले. साहेब घाबरले. पेशव्यांची तक्रार साहेबांनी ऐकून घेतली. पेशवे म्हणाले, आमच्या पूर्वीच्या प्रजननावर निर्बंध होते, ते तुमच्या राज्यात आल्याने कसोटा घालतात. ईस्ट इंडिया कंपनी या वेळेला बालक होती. <clears throat> Balkeshwar Maharaj लोक म्हणतात. मुख्य अधिकारी तक्रार ऐकून घेतली. त्यांनी महाराज लोकांना बोलावून चौकशी केली. सोनार कासोटा घालीत होते. सोनारांनी कासोटा घालायची नाही. पंचांनी 50 रुपये दंड सांगितला. आता ते लोक कोट पाटलून घालतात. महार लोक काय करीत होते? रात्री उठून तळात हिंडायचे. सकाळचा काहीतरी भाकरी तुकडा राहिला असेल तर तो खायचा. फलटण गावामध्ये महार होते. त्यांची 24 विघे जमीन होती. तिथे एक देऊळ होते. त्यात अन्नछत्र होत असे. महार लोक देवळाच्या दाराजवळ बसायचे आणि उष्टे अन्न घेऊन जायचे. एवढे मिळाल्यानंतर महारांना जमीन मिळवायची काय गरज, असा प्रश्न सगळ्यांना पडे. काही दिवसांनी जेवण देण्याचा बंद केल्यानंतर ते महार म्हणाले, आमची एवढी जमीन होती ती मराठ्यांनी घेतली, देवळातील उष्टे मिळायचे, अशी त्यांची अवस्था होती. जळगावला श्राद्ध झाले तर महार भिकारड्यासारखे कचऱ्यावर बसायचे. हा खिस्ताव झाला. तोंडाचा घास काढला याने याचे कसे बरे होईल, असे लोक म्हणत. मला हजारो वर्षापूर्वी परवापर्यंत आपल्या समाजामधून एकही माणूस ग्रॅज्युएट अगर विद्वान होऊ शकला नाही. मला सांगावयास काही हरकत नाही की माझ्या शाळेत झाडलोट करणारी एक बाई होती. ती मराठा होती.
ती मला शिकवत नसे. माझी आई मला सांगत असे की मोठ्या माणसास मामा म्हणत जा. पोस्टमनला मी मामा म्हणत असे. लहानपणी शाळेत असताना मला तहान लागली होती. मी मास्तरांना तसे सांगितले. मास्तरांनी माझ्या संरक्षणाकरिता चपराशाला दुसरीकडून बोलावले व त्याला नळावर ने असे सांगितले. आम्ही नळावर गेलो. चपराशाने मग नळ सुरू केला व मी पाणी प्यायलो. मला सहा सहा दिवस पाणी प्यायस मिळत नसे. ज्याला त्याला आपल्या मूळ स्थानाबद्दल अभिमान जरी नसला तरी प्रेम हे असतेच. माझे वडील पेन्शन घेतल्यानंतर कायमचे वास्तव्य करावे या हेतूने दापोलीस येऊन राहिले. माझा पहिला श्री गणेशाचा धडा मी दापोलीच्या शाळेत शिकलो. परंतु परिस्थितीमुळे मी 5-6 वर्षाचा असताना घाटाचा पायथा सोडून घाटमाथ्यावर आलो. तेथेच माझे आजपर्यंतचे जीवन गेले. आज 25 वर्षांनी मी घाटच्या खाली उतरत आहे. जो प्रदेश सृष्टीने आपल्या सौंदर्याने शृंगारिला आहे, त्या प्रदेशात पाऊस टाकल्याने कोणालाही आनंद वाटणार आहे. ज्याला तो प्रदेश आपली मायभूमी म्हणून जिव्हाळ्याचा आहे असे वाटते, त्याचा आनंद द्विगुणित झाला तर त्यात काही नवल नाही. एकदा स्थिती अशी होती की हा प्रदेश अस्पृश्य जातीच्या दृष्टीने पाहता फारच पुढे गेलेला होता असे म्हणावयास काहीच हरकत नाही. एकेकाळी अस्पृश्य जातीतील अधिकारी मंडळींनी हा प्रदेश अगदी गजबजून गेला होता. त्याचप्रमाणे पांढरपेशी लोक. खेरीज करून बाकीच्या वर्गांच्या तुलनेत पाहता अस्पृश्य वर्गच शिक्षणात पुढारलेला होता. ही उन्नती ज्या कारणामुळे झाली त्यात लष्करी पेशा हे एक महत्त्वाचे कारण होते. ब्रिटिश सरकारचा अंमल चालू होण्यापूर्वी अस्पृश्य लोकांस नशीब काढण्यास किती गाव होत याबद्दल आज काही नक्की सांगता येत नाही. पण त्या काळी अस्पृश्यतेच्या भावना इतक्या तीव्र होत्या की अस्पृश्यांना चालताना स्पृश्यांवर सावली पडेल म्हणून वळसा घेऊन जावे लागत असे. थुंकीने रस्ता विटाळेल म्हणून गळ्यात गाडगे अडकवून हिंडावे लागत असे व ओळख पटवावी म्हणून हातात काळा दोरा बांधावा लागत असे. त्या काळी वाव असला तरी अगदी थोडाच असला पाहिजे. इंग्रजी लोकांनी जेव्हा या देशात आपले पाऊल ठेवले तेव्हा कुठे या प्रांतातील अस्पृश्य लोकांस डोके वर काढण्याची संधी मिळाली. या संधीचा फायदा घेऊन त्यांनी आपल्या अंगी किती शौर्य आहे, किती तेज आहे, किती बुद्धिमत्ता आणि किती उच्च दर्जाची आहे हे सिद्ध करून दिले. त्यावेळी फक्त सुधारलेले ब्राह्मण अथवा तत्सम वर्ग सोडल्यास ज्या आम्हाला आज अस्पृश्य म्हणून धिक्कारायचे येते ते आम्ही आता इतर जमातीपेक्षा फारच पुढारलेलो होतो. कोकणच्या या दापोली भागात आम्ही अधिकार व सत्ता यांचा उपभोग घेत होतो. सैन्यातील नोकरीमुळे आम्हाला आपले जीवनमान सुधारण्याची संधी लाभली होती. त्यामुळे धैर्य, बुद्धिमत्ता, चातुर्य आणि तडफ याबाबतीत आम्ही इतरांपेक्षा वीतभर कमी नाही हे सिद्ध करू शकलो. आमच्या गुणामुळे सैन्यातील अधिकाऱ्यांच्या जागी आमची नेमणूक झाली. या काळी सैन्य छावणीतील शाळांमध्ये हेडमास्तरांच्या जागी अस्पृश्य नेमले जात असत. सैन्य छावणी कॅम्प्समध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचे असल्याने त्याचा योग्य तो परिणाम जीवनावर झाला आहे. सैन्याचे दरवाजे महार जातीसाठी बंद करून ब्रिटिशांनी आमच्याशी विश्वासघात केला असून हे कृतज्ञतेचे लक्षण आहे. मी सुद्धा एका महारीण बाईच्या पोटी जन्मास आलो आहे. गरिबीच्या दृष्टीने विचार करता करता आजच्या गरिबातील गरीब विद्यार्थ्यापेक्षा माझी त्यावेळी मोठी चांगली सोय होती असे नाही. मुंबईच्या डेव्हलपमेंट डिपार्टमेंटच्या चाळीत 10 फूट लांब व 10 फूट रुंद अशा खोलीत आई-बाप, भावंडे यांच्यासह राहून एका पैशाच्या घासलेट तेलावर अभ्यास केला आहे. इतकेच नव्हे तर अनेक अडचणींना व संकटांना त्याकाळी तोंड देऊन मी जर एवढे करू शकलो तर कोणताही मनुष्य सतत दीर्घोद्योगाने पराक्रमी व बुद्धिमान होऊ शकतो. कोणीही मनुष्य उपजत बुद्धिमान अगर पराक्रमी निपजू शकत नाही. मी विद्यार्थिदशेत इंग्लंडमध्ये असताना ज्या अभ्यासक्रमास 8 वर्षे लागतात तो मी 2 वर्षे 3 महिन्यांत यशस्वी तऱ्हेने पुरा केला आहे. हे करण्यासाठी मला 24 तासांपैकी 21 तास अभ्यास करावा लागलेला आहे. जरी माझी आज 40 उलटून गेली असली तरी मी 24 तासांपैकी सारखे 18 तास अजूनही खुर्चीवर बसून काम करीत असतो. अलीकडच्या तरुणांना तर अर्धा तास बसला की चिमट्याच्या चिमट्या तपकिरी नाकात कोंबावी लागते, नाही तर सिगारेटसारखी ओढावी लागते. ओढत हातपाय ताणून काही काळ पडल्याशिवाय उत्साह येत नाही. मला या वयातसुद्धा यापैकी कशाचीही गरज भासत नाही. या पलटणीत नोकरीमुळे हिंदू समाजाच्या रचनेत एक क्रांती झाली होती असे म्हणण्यास काहीच हरकत नाही. ज्या महार चांभार लोकांना गावात मराठे वगैरे लोक शिवून घेत नसत व ज्यांनी जोहार किंवा राजाराम केला नाही, रामराम केला नाही तर मराठे लोक आपला अपमान झाला असे समजत, तेच मराठे शिपाई व महार चांभार सुभेदारास लवून सलामी देत असत. क्यू बे म्हणून जर त्यांनी म्हटले तर डोळे वर करून बघण्याची ताकीद होत नसे. एवढा अधिकार अस्पृश्य जातीतील लोकांस या देशातील कोणत्याही प्रांतात यापूर्वी केव्हाही प्राप्त झालेला नव्हता असे म्हणता येईल. त्यांच्यातील 90% लोक साक्षर होते. त्यात विशेष ध्यानात ठेवण्यासारखी गोष्ट ही की शिक्षणाचा प्रसार पुरुषमंडळीत होता इतकेच नव्हे तर स्त्रियांतही होता. काही स्त्रिया तर शिक्षणात इतक्या प्रावीण्य होत्या की भर पुरुषांच्या सभेत पुराणांचा अन्वयार्थ करून सांगत होत्या. जोपर्यंत ते शिक्षण जारी होते तोपर्यंत अस्पृश्य वर्गास ततोनात फायदा झाला होता. या शिक्षणाचा उपयोग त्यांनी अशा तऱ्हेने केला की त्याच्याबद्दलचा अभिमान वाटल्यावाचून राहणार नाही. या ज्ञानप्रसारामुळे अस्पृश्यांचा जो ग्रंथसंग्रह झाला तो त्यांच्या संख्येच्या मानाने अफाट होता असे म्हटल्यास अतिशयोक्ती होणार नाही. श्रीधर स्वामींच्या ग्रंथांच्या हस्तलिखित प्रती तर गाड्याने सापडतील. परंतु मुकुंदराज, ज्ञानेश्वर व मुक्तेश्वर इत्यादी महाराष्ट्रातील जुन्या व महान कवींच्या ग्रंथांच्या हस्तलिखित प्रती आणि अनेक अस्पृश्यांचा संग्रहही पाहिल्या आहेत. इतकेच नव्हे तर अस्पृश्यांच्या घरी अजूनही काही दुर्मिळ अशा ग्रंथांच्या प्रती सापडतील अशी माझी खात्री आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी पंचीकरण नावाचा ग्रंथ लिहिला होता. ही गोष्ट फारशी ऐकिवात नाही, पण हा ग्रंथ मी एका माझ्या दिवंगत झालेल्या मित्राच्या घरी पाहिलेला आहे. काही वर्षांपूर्वी श्री. पारंकर यांच्या राघव चिंतनधन या कवीने लिहिलेल्या ज्ञानसुधा झाला या नावाचा ग्रंथ कोणाजवळ असल्यास कळवावे अशी केसरीत जाहिरात दिली होती. या ग्रंथाची हस्तलिखित प्रत त्यांना सापडली नसल्याने त्यांनी ती माझ्या एका अस्पृश्य मित्राच्या संग्रही पहावयास सापडले. ज्या अस्पृश्य जातीच्या लोकांना त्याकाळी विद्येची सर्व द्वारे बंद होती, त्यावेळी त्यांना असा ग्रंथसंग्रह करण्यास किती सायास पडले असतील व किती द्रव्याचा व्यय करावा लागला असेल याचा विचार ज्याच्या त्यांनीच करावा. ही ज्ञानाची लालसा त्यावेळी समाजास भूषवून आहे याबद्दल दुमत होणे शक्य नाही. तसेच तुम्ही सर्वजण बघू शकता, आपली स्थिती हे 11वा भाग माझा झालेला आहे आणि त्याबद्दल झालेल्या अस्पृश्यांवर किती अन्याय याची एक जाणीव आपल्याला त्याच्यातून दिसून येते. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा परत एकदा भेटू. तोपर्यंत सर्वांना thank you.